शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आपण बघतो की वातावरणात बदल झालेला आहे. पूर्व भारताकडे कमी दाब आणि उत्तर भारताकडे WDचं प्रमाण असून याचा हवामानावर परिणाम झाला आहे. दीर्घावधीचा अंदाज बघताना हवामानात नेमकी काय बदल होतील या संदर्भातील हा अंदाज आहे. या उपग्रही छायाचित्रानुसार आपण बघतो केवळ चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यामध्ये पावसाळी वातावरण राहिलेलं आहे, थोडंफार गोंदियाच्या पूर्वेला. बाकी आता महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण कमी झालं आहे. आज 20 तारखेला पावसाळी वातावरण पूर्व भारताकडे सरकत आहे. 21 तारखेला भारताच्या तिन्ही टोकांवर पावसाळी वातावरणाचे अंदाज कायम आहेत. पावसाचा जोर 22 तारखेपासून कमी होण्याची शक्यता आहे. उत्तर भारतामध्ये, पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण आठवडाभर राहणार आहे, परंतु मध्य भारतावरील पावसाचं वातावरण कमजोर होण्याची शक्यता आहे. स्कायमेट वेदर हवामान प्रणालीनुसार आपण जर बघितलं तर आता पावसाळी वातावरण हे पूर्वेकडे सरकत आहे, त्यामुळे महाराष्ट्रातला प्रभाव त्याचा संपणार आहे. मध्य भारतावरचा पावसाचा प्रभाव स्कायमेटने संपताना दाखवलं आहे आणि जवळपास हे वातावरण आता आठवडाभर उघडणार आहे. आपण 27 तारखेचं डायरेक्ट जरी वातावरण बघितलं तर उत्तर भारत आणि पूर्व भारतात पावसाळी वातावरण कायम आहे, मात्र दक्षिण भारतातील पावसाचा जोर कमी झाला आहे. आपण साधारणपणे 1 तारखेला बघितलं तर बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला म्हणजेच अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान दक्षिणेला एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे आणि आपल्याला माहिती आहे की जोपर्यंत दक्षिण भारतात आणि पूर्व भारतामध्ये किंवा उत्तर भारतामध्ये समान पावसाळी पातळी तयार होत नाही तोपर्यंत मध्य भारतावर पावसाची शक्यता फार कमी असते. ECMWFच्या AIFS मॉडेलनुसार आज विदर्भातील पावसाळी वातावरण कमी होऊन ते पूर्व भारताकडे सरकणार आहे. उद्या 21 तारखेला थोडं दक्षिण भारतामध्ये आणि पूर्व भारतामध्ये पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. श्रीलंकेजवळील कमी दाबामुळे केरळ तामिळनाडूमध्ये 22 तारखेला पाऊस राहील. हे वातावरण कर्नाटकच्या किनारपट्टी भागातही जाणवण्याची शक्यता आहे. आपण बघतो की दक्षिण भारतामध्ये पावसाळी परिस्थिती ही 23-24 तारखेपर्यंत राहण्याची शक्यता आहे, मात्र नंतर तिचा प्रभाव कमी होईल. बंगालच्या उपसागरातील आणि अरबी समुद्रातील वातावरण कमजोर होऊन ते विरुद्ध दिशेने जाऊ लागल्यामुळे 24 तारखेपासून त्याचा प्रभाव कमी होईल.
आपण बघतो 25 तारखेला त्याचा प्रभाव कमी होतोय. आपण गेल्या एका व्हिडिओमध्ये 28 तारखेला पावसाची शक्यता वर्तवली होती, परंतु या वातावरणात आता जोर कमी होतोय. तरी देखील या दरम्यान महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती मात्र राहणार आहे. स्थानिक पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. 29 तारखेला पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण एक ट्रफलाईनमुळे मराठवाडा आणि विदर्भाच्या दक्षिणी भागात तयार होण्याची शक्यता आहे. 29 आणि 30 तारखेला थोडाफार ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात वाढण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर कमीच राहील. आपण बघतो सध्या चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यामध्ये थोडं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. आपण हे वातावरण जर बघितलं तर गडचिरोलीमध्ये अजूनही बऱ्यापैकी पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे, परंतु आता हे पावसाळी वातावरण आज दुपारनंतर पूर्व भारताकडे सरकून जाण्याची शक्यता आहे. एकूणच महाराष्ट्रामध्ये आता 1010 हेक्टोपास्कलपर्यंत हवेचा दाब तयार होत असला तरी देखील पावसाळी वातावरण फारसं राहणार नाही. स्थानिक ढगांची शक्यता असून काही ठिकाणी विरळ स्वरूपात हलका शिडकावा होण्याची शक्यता आहे. या पलीकडे मोठ्या पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही. 22 तारखेच्या दरम्यान कोकण किनारपट्टी, केरळची किनारपट्टी आणि कर्नाटकच्या किनारपट्टी भागात थोडं ढगाळ वातावरण तयार होण्याची शक्यता आहे. एका दुसऱ्या ठिकाणी हलकं पावसाळी वातावरण देखील तयार होऊ शकतं. पावसाळी वातावरणाचा अंदाज बदलतोय. आता केवळ गडचिरोलीच्या दक्षिणी भागात थोडं पावसाळी वातावरण या मॉडेलने दाखवलं आहे, पण आता पावसाचा जोर कमी होतोय. अजून थोडं गोंदिया आणि गडचिरोली जिल्ह्यात पावसाळी वातावरण आहे, परंतु आज दुपारनंतर याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. एकूणच हे वातावरण आता संपणार आहे. पूर्व भारताकडे हे वातावरण सरकल्यामुळे महाराष्ट्रातील स्थिती बदलणार आहे. त्यामुळे आता हवेचा दाब जरी कमी असला तरी महाराष्ट्रात थोडीफार ढगाळ परिस्थिती निर्माण होईल, परंतु पावसाचं मोठं वातावरण जे आहे ते असणार नाही. धावता अंदाज पुढे सरकवला तर जवळपास 21 तारखेपासून 24 तारखेपर्यंत महाराष्ट्रामध्ये उघडीप असणार आहे. आपण बघतो सोलापूरच्या दरम्यान 1007 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब तयार होत असल्यामुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती 24 तारखेपासून पुन्हा वाढणार आहे. 26 तारखेलाही महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असेल. 27 तारखेलाही स्थानिक ढग महाराष्ट्रात निर्माण होऊ शकतात. महाराष्ट्रात पावसास अनुकूल अशा प्रकारचे स्थानिक ढग आणि बहुतांश भागामध्ये म्हणजे मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये 28 तारखेला तयार होतील.
29 तारखेला सोलापूर, सांगली परिसरामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या ठिकाणच्या शेतकऱ्यांनी तशा पद्धतीने सावधान राहण्याची गरज आहे. हा अंदाज पुढचा आहे, अंदाजात बदल होऊ शकतो, त्यामुळे सातत्याने व्हिडिओ बघत चला. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.